shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 3 सप्टेंबर वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत परिवर्तनी एकादशी. सध्या चातुर्मास सुरू आहे आणि या भाद्रपद महिन्याच्या शुद्ध पक्षात येणारी एकादशी ही परिवर्तनी एकादशी या नावाने ओळखली जाते. या दिवशी श्रवण नक्षत्र आल्यास या एकादशीला विजया एकादशी असे देखील म्हटले जाईल. या योगावर एकादशीचे व्रत केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. या भाद्रपद शुद्ध परिवर्तनी एकादशीचा प्रारंभ मंगळवारी 2 सप्टेंबरला रात्री 3:52 होणार आहेत आणि समाप्ती 4 सप्टेंबरला पहाटे 4:21 होणार आहेत. उदय तिथीनुसार 3 सप्टेंबरला म्हणजेच बुधवारी या एकादशीचं व्रत केलं जाणार आहे. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या बुधवार परिवर्तनी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण तुळशीजवळ ठेवा ही एक वस्तू. शत्रू घरी येऊन माफी मागेल, सर्व दोष अडचणी दूर होतील, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी तुम्हाला उद्या तुळशीजवळ ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या बुधवारी परिवर्तनी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. जर सकाळी तुम्ही हा उपाय करणार असेल तर सकाळी 9:30च्या अगोदरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि जर संध्याकाळी करणार असेल तर संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून तर रात्री 9:30 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. भगवान श्रीहरी विष्णूंना तुळस ही अत्यंत प्रिय असल्याचे म्हटले जाते आणि म्हणून तुळशीच्या पूजनाशिवाय कोणत्याही एकादशीचं व्रत हे देखील पूर्ण होत नाही. भगवान विष्णूंना तुळस ही अत्यंत प्रिय असल्यामुळे या परिवर्तनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना तुळस ही आवर्जून अर्पण करावी.
यामुळे भगवान विष्णू हे प्रसन्न होतात आणि पूजेचे पूर्ण फळ आपल्याला प्राप्त होते. उद्या परिवर्तनी एकादशीच्या दिवशी जर आपण हा उपाय जर केला तर आपल्या जीवनात सुरू असलेल्या सर्व समस्या, दुःख, संकट हे दूर होतील. तसेच साक्षात देवी लक्ष्मी ही प्रसन्न होईल. पैसा आणि मालमत्तेशी संबंधित सर्व समस्या या दूर होतील. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला नक्कीच यश मिळेल. घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील आणि घरात लक्ष्मी ही कायम स्थिर राहील. तसेच हा उपाय केल्याने घरातील दरिद्रता आणि गरिबी ही कायमची दूर होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल, शत्रू तुमच्यावरती गुपित वार करत आहे किंवा समोरून तुम्हाला त्रास देत आहे, शत्रूमुळे तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी येत असतील, शत्रूमुळे तुमची प्रगती होत नसेल, तसा शत्रुदोष, शत्रुत्रास दूर होण्यासाठी देखील हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. हा उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम या परिवर्तनी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि एक तुळशीपत्र तुम्हाला टाकायचं आहे. जर आपण तुळशीपत्र आणि हळद टाकून स्नान केले तर आपलं शरीर, मन, आत्मा हा पवित्र होतो. सोबतच आपल्या आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या देखील दूर होतात आणि आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्याचं आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते. म्हणून थोडीशी हळद आणि एक तुळशीपत्र हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. देवघरामध्ये भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती आवर्जून अभिषेक करायचा आहे. मूर्ती नसेल, फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून काढायचा आहे. हळद, कुंकू, अक्षदा, तुळशीपत्र अर्पण करून धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एका ताटामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. एक मातीची पंती घ्या किंवा इतर कोणत्याही धातूचा दिवा तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि त्या वातीला थोडंसं हळदी कुंकू लावून तुम्हाला लाल पिवळी करून मग ती वात त्या दिव्यामध्ये घालायची आहेत आणि शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूपच घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण तूप जे आहे तर ते माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तुपाच्या वासाने लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि तुळशीला देखील माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. म्हणून तूपच घाला, नसेल तूप तर मग तुम्ही तेल घातलं तरीसुद्धा चालेल. यानंतर सोबतच तुम्हाला हळदी कुंकू घ्यायचं आहे, 2 अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. तांदळाला तुम्हाला हळदी कुंकू लावून त्याच्या लाल पिवळ्या अक्षता तयार करायच्या आहेत. यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे. गंगाजल नसेल तर नाही घेतलं तरीही चालेल, असेल तर आवर्जून तुम्हाला एक अर्धा चमचाभर गंगाजल घ्यायचं आहे.
यानंतर या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. तुळशीपाशी गेल्यानंतर तुळशीपाशी तुम्हाला थोडंसं पाणी शिंपडून एक स्वच्छ कपडा घेऊन तिथली जागा स्वच्छ पुसून काढायची आहेत. यानंतर शक्य असेल तर तिथे एक छोटीशी रांगोळी तुम्ही काढायची आहेत. यानंतर तिथे हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर जे गंगाजल तुम्ही घेतलेलं आहे तर ते थोडंसं तुळशीच्या मुळापाशी तुम्हाला अर्पण करायचं आहे. एकादशीच्या दिवशी जर आपण तुळशीला गंगाजल अर्पण केले तर आपल्या सर्व आर्थिक समस्या या दूर होतात, तसेच आर्थिक लाभ होण्याची शक्यता देखील निर्माण होते. देवी लक्ष्मी ही प्रसन्न होते. पैसा आणि मालमत्तेशी संबंधित सर्व समस्या या दूर होऊ लागतात. म्हणून थोडंसं तुम्हाला अगदी अर्धा चमचाभर गंगाजल हे मुळापाशी अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला तुळशीला हळदी कुंकू लावायचं आहे आणि ज्या अक्षदा आपण लाल पिवळ्या करून घेतलेल्या आहेत तर त्या आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून या अक्षदा आपल्याला त्या तुळशीच्या मुळापाशी अर्पण करायच्या आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून आपली इच्छित मनोकामना व्यक्त करायच्या आहेत. आपल्या आयुष्यात घरात ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत आणि यानंतर तुळशीला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो उद्या बुधवार परिवर्तिनी एकादशीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. कारण पहा, काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि एकादशीच्या दिवशी केलेले उपाय हे कधीही वाया जात नाही. त्या उपायांचं शीघ्र फळ प्राप्त होते आणि म्हणून उद्या परिवर्तनी एकादशीला तुम्ही हा उपाय नक्की करा. जर आपल्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय करू नका. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर अशा स्त्रियांनी सुद्धा हा उपाय करू नका. घरातील पुरुषांनी किंवा मुलींनी, मुलांनी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर उद्या परिवर्तिनी एकादशीच्या दिवशी आपल्या तुळशीच्या रोपामध्ये एक पिवळ्या झेंडूचा रोप जे आहे तर ते आवर्जून लावा. या एकादशीच्या दिवशी पिवळ्या झेंडूचा रोप खरेदी करून लावण्याला विशेष महत्त्व आहे, म्हणून तुम्ही ते देखील खरेदी करू शकता. यामुळे भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो, कारण भगवान विष्णूंना पिवळा रंग हा अत्यंत प्रिय आहे आणि झेंडूची फुलं जी आहेत तर त्यांना आवर्जून अर्पण केली जातात, म्हणून तुम्ही नक्कीच ते खरेदी करून या दिवशी लावू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.